पाऊस पाडू न शकणारा छोटा ढग, The Little Cloud Who Couldn't Rain. मोठ्या निळ्या आकाशात निंबस नावाचा एक छोटा पांढरा ढग राहायचा. इतर सर्व ढग खेळायचे, कधी सशाचे आकार बनवायचे तर कधी किल्ल्यांचे. पण निंबसला एक गुप्त चिंता होती, त्याला पाऊस पाडता येत नव्हता. जेव्हा मोठे राखाडी ढग गडगडून तहानलेल्या फुलांवर आणि आनंदी प्राण्यांवर हलका पाऊस पाडायचे, तेव्हा निंबस फक्त तरंगत राहायचा आणि थोडा दुःखी व्हायचा. त्याने खूप प्रयत्न केले. तो आपले गाल फुगवायचा, आपल्या मऊ बाजू पिळायचा आणि थोडा राखाडी होण्याचाही प्रयत्न करायचा, पण काहीच नाही. एकही थेंब नाही. एकदा एका सूर्यप्रकाशाच्या सकाळी निंबसने खाली एक लहान शेत पाहिले. फुले सुकलेली होती आणि एक लहान तपकिरी पक्षी खूप दुःखी दिसत होता. त्याच्या घरट्यात पाणी नव्हते. निंबसच्या मऊ हृदयात कळवळून आले. त्याला खूप मदत करायची होती. तो आणखी जवळ सरकला आणि त्याने नेहमीपेक्षा जास्त पाऊस पाडण्याचा प्रयत्न केला. त्याने फुगवले, पिळले आणि डुलले, पण तरीही पाऊस नाही. लहान पक्षी हळूच चिवचिवला. अचानक एका शाईन करणाऱ्या पंखांची एक शहाणी जुनी फुलपाखरू निंबसजवळ उडून आली. काय झाले, लहान ढगा? तिने प्रेमळपणे विचारले. मला पाऊस पाडता येत नाही. निंबसने दीर्घ श्वास घेतला. ढगाच्या धुळीचा एक छोटासा ढग त्याच्यातून बाहेर पडला. सर्व झाडांना आणि प्राण्यांना पाण्याची गरज आहे आणि मी फक्त मऊ ढग आहे. फुलपाखरू हळूच हसले. प्रिय निंबस, ती म्हणाली, तू एक खास ढग आहेस. कदाचित तुझी देणगी पाऊस पाडणे नसून गोळा करणे आहे. गोळा करणे? निंबसने गोंधळून विचारले. हो, फुलपाखरू म्हणाली. आजूबाजूला बघ. पानांवर लहान दवबिंदू आहेत, कालच्या पावसाने बनलेले छोटे डबके आहेत आणि सकाळचे धुकेही आहे. तू इतका हलका आणि कोमल आहेस की तू ते सर्व गोळा करू शकतोस. तो पुन्हा त्या सुकलेल्या शेतावर तरंगला आणि यावेळी जेव्हा त्याने आपले गाल फुगवले, तेव्हा काहीतरी अद्भुत घडले. मोठा कोसळणारा पाऊस नाही, तर लहान चमकणारे थेंब, जणू द्रव सूर्यप्रकाश, खाली पडू लागले. ते तहानलेल्या फुलांवर हळुवारपणे पडले, त्यांना ताजेतवाने केले आणि लहान पक्ष्याच्या घरट्यात ताजे पाणी भरले. लहान पक्षी आनंदाने चिवचिवला आणि फुले हसल्यासारखी दिसली. निंबस मोठा गडगडणारा पावसाचा ढग नव्हता, पण तो एक चमकणारा थेंबांचा ढग होता आणि त्याचे हलके शिंपडणे नेमके तेच होते ज्याची गरज होती. त्या दिवसापासून निंबसला त्याची खास देणगी समजली. त्याने इतर ढगांसारखे होण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने विखुरलेले पाणी हळुवारपणे गोळा केले आणि ज्यांना कोमल स्पर्शाची गरज होती अशा सर्व ठिकाणी ताजेतवाने चमकणारे थेंब आणले. आणि शहाणे जुने फुलपाखरू त्याला अनेकदा भेटायला यायचे, त्याला आठवण करून द्यायचे की प्रत्येकाकडे मदत करण्याचा एक अनोखा मार्ग असतो, अगदी पाऊस पाडू न शकणाऱ्या पण चमकू शकणाऱ्या लहान ढगालाही.